नमस्कार मित्रांनो, मनुस्मृतीला मानणारे सनातनी ब्राह्मणी विचारांचे लोक कधीच आपल्या देशाचा विकास करू शकत नाहीत, ना ते कधी आपल्या बहुजन वर्गाचा विकास करू शकतात. जर आपल्याला बहुजन वर्गाचा विकास करायचा असेल, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या सोडवायच्या असतील तर आपल्याला फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराय, उमाजीराजे नाईक यांच्या विचारसरणीवर चालणाऱ्या लोकांची गरज आहे. चंद्रशेखर आझाद, A.K. Ravan, Priyanka Didi Jarkiholi, Priya Saroj, Dimple Yadav, Ragini Sonkar, Iqra Hasan ही काही आपल्या बहुजन वर्गातील नेत्यांची नावे आहेत आणि आपल्या बहुजन वर्गाचा विकास करण्याची सर्व जिम्मेदारी यांच्यावरतीच आहे. आशा आहे ते त्यांचं कर्तव्य अगदी जबाबदारीने बजावतील. मला एका गोष्टीचं वाईट वाटतं, या भारत देशामध्ये बहुजनवर्गीयांची लोकसंख्या जवळपास 70 ते 75% आहे, परंतु राज्यसभा लोकसभेच्या फक्त 10 ते 15% भागावरतीच आपल्या बहुजन वर्गातील नेत्यांचा कब्जा आहे. कारण लोकसभा राज्यसभेच्या जास्तीत जास्त भागावरती उच्चवर्गीय सवर्ण लोकांचा कब्जा आहे. त्यामुळे ते कधी बहुजन वर्गाच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत नाही. ते कायम सवर्ण लोकांच्या ज्या समस्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतात, सवर्ण लोकांच्या विकासासाठी प्रयत्न करतात. त्यामुळेच बहुजन वर्गाचा विकास होत नाही.